नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला तुमच्या rajbet खात्यातून तुमच्या paytm खात्यात पैसे कसे सहज आणि पटकन काढायचे ते सांगणार आहोत. paytm हे रिचार्ज करण्यासाठी आणि तुमची बिल भरण्यासाठी, फ्लाईट बुक करण्यासाठी तसेच चित्रपटाची तिकिटे बुक करण्यासाठी सर्वात सोयीस्कर पेमेंट ॲप्सपैकी एक आहे. आणि तुमच्याकडे अद्याप हे नसल्यास तुम्ही ॲप डाउनलोड करून अधिकृत paytm खाते वेबसाईटवरून तयार करू शकता. rajbet ग्राहकांच्या सोयीची खूप काळजी घेते, म्हणूनच तुमची जिंकण्याची प्रक्रिया जलद आणि सर्वात सोयीस्कर पद्धतीने करण्यासाठी आम्ही या पेमेंट ॲपचे भागीदार आहोत. काढण्यासाठी किमान रक्कम रुपये पाच हजार आणि कमाल चाळीस हजार आहे. तुम्हाला मोठी रक्कम काढायची असल्यास तुम्हाला ही प्रक्रिया दोन वेळा पुन्हा करू शकता. दैनंदिन कमाल दहा लाख आहे आणि ही रक्कम तुमच्या व्ही आय पी स्थितीवर अवलंबून असते. जर तुम्हाला खात्री नसेल की तुमच्याकडे कोणते स्टेटस आहे तर ते तुम्ही नेहमी आठवड्याचे चोवीस तास सपोर्टची अधिक अतिरिक्त माहिती मिळवण्यासाठी संपर्क साधू शकता. paytm वापरून तुमचा विजय रक्कम मागे घेण्यासाठी या चरणांचे अनुसरण करा. पैसे काढण्याच्या विभागात जा आणि paytm पद्धत निवडा. तुम्हाला काढायची असलेली रक्कम टाका. तुमच्या खात्याचा दहा अंकी क्रमांक एंटर करा आणि सेंड विड्रॉ रिक्वेस्ट दाबा. तुमच्या विनंतीची पुष्टी करा. तुमचे पैसे येण्याची अपेक्षा करा. हे जलद आणि सोपे आहे. आश्चर्यकारक. कृपया लक्षात घ्या की rajbet आर्थिक विभाग भारतीय वेळेनुसार सकाळी नऊ ते रात्री नऊ या वेळेत निधी काढण्याच्या विनंत्या विचारात घेतो. ही प्रक्रिया दोन मिनिटांपासून ते तीन तासापर्यंत असते. तथापि खात्यात पैसे जमा करण्याची वेळ केवळ तुमच्या बँकेवर अवलंबून असते, परंतु सहसा ती अठ्ठेचाळीस तासांपेक्षा जास्त नसते. लक्षात ठेवा की बँकिंग प्रणाली फक्त आठवड्याच्या दिवशी भारतीय वेळेनुसार सकाळी नऊ ते रात्री नऊ या वेळेत विनंतीवर प्रक्रिया करते. एकदा आम्हाला प्रोसेसिंग स्थिती प्राप्त झाली की आम्ही तुमची पेमेंट विनंती रद्द करू शकत नाही. तुम्हाला काही अडचण असल्यास rajbetची आठवड्याची चोवीस तास सपोर्ट सेवा तुम्हाला त्यावर उपाय करण्यास मदत करेल. तुम्हाला इतर पेमेंट पद्धती किंवा सिस्टीम वापरायचे असतील तर ते योग्यरित्या कसे करायचे हे जाणून घेण्यासाठी आमचे इतर व्हिडिओ पहा. rajbet भारतातील सर्वात विश्वासार्ह casino निवडल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.